नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita's kitchen YouTube channel मराठीमध्ये. आज मी गव्हाच्या पिठापासून असा नाश्ता तयार करणार आहे. याला नाश्ता पण म्हणू शकताय, पास्ता पण म्हणू शकताय. तर हा नाश्ता हेल्दी पण असणार आहे, कारण हा गव्हाच्या पिठापासून बनणार आहे आणि असा नाश्ता तुम्ही लहान मुलांना आवर्जून बनवून द्या. तर मी इथे चपातीचं पीठ मळलं होतं, चपात्या करून करून घेतल्या आणि इथे एक चपातीचा हुंडा घेत मुद्दाम ठेवला आहे आणि त्याचा हा मी नाश्ता तयार करणार आहे. तर आता या उंड्याच्या दोन अशा दोन भाग करून घ्यायचे आणि अशी त्याला लाटून घ्यायचं आहे पतलं पतलं. बाहेरचा मैद्याचा पास्ता खाण्यापेक्षा असा घर घरच्या घरी बनवून खाल्ला तर हेल्थसाठी पण खूप छान आहे. तर चाकूच्या साहाय्याने असं याला कट करून घ्यायचं आहे, म्हणजे याचे गोळे करून घ्यायचे छोटे छोटे. आता इथे मी हा काट्याचा चम्मच घेतला आहे. असा चम्मच घ्यायचा आणि थोडंसं याला प्रेस चपटं करून या चम्मचला लावायचा आहे आणि अशा प्रकारे हळूहळू काढून घ्यायचं आहे. बघू शकताय कसा पास्त्याचा आकार आलेला आहे याला. असे सर्व करून घ्यायचे. आणि जर चिपकत असेल ना चमच चम्मचला पी हे आपलं पीठ, तर याला सुकं पीठ थोडं लावायचं आहे चम्मचला आणि नंतर करायचं आहे, मग चिपकत नाही, असं अल अलगद निघतात. आता मी सर्व असे करून घेणार आहे. मी हे एकाच चपातीच्या उंड्यापासून बनवत आहे. तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर तुम्ही जास्त पीठ करून पण बनवू शकताय. बघा, असं चमच्याला पीठ लावायचं आहे, याच्यावर टाकायचं आणि करायचं, मग चिपकत नाही चमच्याला. आता असं सर्व मी करून घेणार आहे. आता बघून असं वाटत असेल की याला खूप जास्त वेळ जाईल आणि खूप किचकट काम आहे, पण असं नाही आहे. याला बनवायला फार मजा येते बनवताना.
आता याला थोडंसं मी पीठ लावून घेतलंय, चिपकू नये म्हणून, एकमेकाला चिपकू नये, पीठ आहे ना ते चिपकतात म्हणून पीठ लावून घ्यायचं थोडं. आता इथे मी कढईमध्ये दोन ग्लास पाणी टाकले आणि याच्यात आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे एक चम्मच. आता या पाण्याला ना उकळा येऊ द्यायचा आहे. उकळा आल्यानंतरच आपल्याला ते पास्ता टाकायचा आहे याच्यात, जो आपण बनवला आहे आता पिठापासून. एकदा जर का तुम्ही अशा प्रकारे बनव बनवताना तर तुम्हाला बार बार बनवायचे बनवण्याची इच्छा होईल. आता हे सर्व याच्यात टाकायचं आहे आणि याला सात ते दहा मिनटं शिजू द्यायचं आहे. आता हे शिजेपर्यंत मी ते थोड्याशा भाज्या कापून घेणार आहे. असं मध्ये मध्ये थोडं ना याला हलवत राहायचं आहे चमच्याच्या साहाय्याने. आता हे शिजून झालेलं आहे. तर आपल्याला असं झाऱ्यामध्ये मी, तुम्ही चाळणीत पण काढू शकता, मी झाऱ्यामध्येच काढले त्याला. आता इथे मी थोडेसे मक्का घेतली, मक्याचे दाणे घेतलेत, दोन कांदे घेतलेत बारीक कापून आणि टमाटर घेतले आणि कोबी घेतली थोडी कापून, स्वच्छ धुतली, नंतर कापले मी हे सर्व. तर कढईमध्ये तेल टाकले नाही, स सर्व एकदाच टाकायचे त्यामध्ये. याच्यात शिमला मिरची, गाजर हे पण टाकू शकते, पण मी नाही टाकले. माझ्याकडे जेवढं साहित्य आहे मी त्याच साहित्यात बनवत आहे. आता इथे अर्धा चम्मच डार्क सोया सॉस, अर्धा चम्मच टोमॅटो केचप आणि अर्धा चम्मच रेड चिली सॉस, हे सर्व टाकून मी याला मिक्स करून घेतलंय. आता इथे आपला घरात जो बी मसाला असतो ना आपण बेसिक वापरामध्ये, तो अर्धा चम्मच टाकलाय मी. आणि हे इथे उकडलेला पास्ता टाकून घेतलाय, गव्हाच्या पिठाचा पास्ता. त्याला फिरवत राहायचंय आणि दोन ते तीन मिनिटं वाफ द्यायची आहे. आता याच्यात मीठ नाही टाकायचंय, कारण आपण पहिले शिजवताना मीठ टाकलं होतं ना, म्हणून नाही टाकायचंय. जर तुम्हाला अजून मीठ लागत असेल तर तुम्ही टाकू शकताय थोडंसं. आता मी वाफ काढून घेतली आणि एका प्लेटमध्ये काढून घेत आहे.
तर अशा प्रकारे तुम्ही लहान मुलांना बनवून द्या, खूप छान रेसिपी आहे ही. आणि तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. जय महाराष्ट्र. भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.